मित्रांनो, किल्ले विशाळगड म्हणजेच खेळणा या किल्ल्याचं स्वराज्याच्या इतिहासामध्ये एक मानाचं असं स्थान राहिलेलं आहे. पण दुर्दैवानं मागील काही दिवसांपासून हा किल्ला काही चुकीच्या गोष्टींमुळे चर्चेत आलेला आहे. कोल्हापूरच्या वायव्येस 76 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला जो काही आहे, तर एकतर त्या ठिकाणी या किल्ल्याच्या दुर्दशेमुळं तर याची चर्चा होतेच, पण त्यासोबतच तेथील अवैध बांधकामामुळे देखील यावर बरेचसे वाद झालेले आहेत, बरंचसं राजकारण देखील झालेलं आहे. पण मित्रांनो, या किल्ल्याच्या बाबत एक त्या ठिकाणी पॉझिटिव्ह अशी गोष्ट सध्या चर्चेत आलेली आहे. कोल्हापूरच्या श्री शिवाजी विद्यापीठातील संशोधक अक्षय जंगम आणि डॉक्टर यादव यांना या किल्ल्याच्या परिसरामध्ये या किल्ल्यावर एक त्या ठिकाणी लँटर्न फ्लावर म्हणजेच कंदील पुष्प प्रवर्गातील एक दुर्मिळ अशी वनस्पती आढळलेली आहे. सुरुवातीच्या त्या ठिकाणी संशोधनानंतर हे कन्फर्म झालं की ही एक नवीन अशी प्रजाती आहे आणि शेवटी याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. जे काही न्यूझीलंडमधलं एक मानाचं सन्माननीय असं वैज्ञानिक मासिक आहे, तर त्याच्यामध्ये या संशोधनाविषयी प्रॉपर असा शोधनिबंध देखील पब्लिश झालेला आहे. मित्रांनो, साहजिकच हा जो काही किल्ला आहे, या किल्ल्याला महाराजांचा लाभलेला वारसा आणि महाराजांचा या ठिकाणी वनस्पती आणि निसर्गाप्रती असणारा दृष्टिकोन याच गोष्टीमुळं या नवीन वनस्पतीचं, कंदील पुष्प वर्गातल्या या नवीन वनस्पतीचं जे काही नामकरण झालेलं आहे, तर ते देखील महाराजांच्याच नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. वनस्पतीचं नाव ठेवलेलं आहे सेरोपोजिया शिवरायिना. ठीक आहे, काय ठेवलेलं आहे? सेरोपोजिया शिवरायिना हे या नवीन वनस्पतीचं नामकरण झालेलं आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब देखील झालेलं आहे. आता महाराजांचा नेमका वनस्पती संदर्भातला दृष्टिकोन काय होता? मित्रांनो, महाराजांनी निसर्गाची त्यातल्या त्यात सह्याद्री पर्वतरांगेचा अतिशय स्वराज्य वाढवण्यासाठी खुबीनं असा वापर करून घेतलेला आहे. महाराजांना हे पक्कं माहिती होतं की आपल्या या दुर्गांचं म्हणजे स्वराज्याचे रक्षण करते दुर्ग येतं आणि दुर्गांचे रक्षण करतं जो काही आहे तर हा सह्याद्री आहे आणि सह्याद्रीला दुर्गम बनवतो तो म्हणजे त्या ठिकाणी तिथली झाडी. ते जे काही जंगलं आहेत तर त्या जंगलांच्या संवर्धनासाठी महाराजांनी आज्ञापत्रामध्ये देखील स्पष्ट अशा सूचना दिलेल्या आहेत. महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, गडाची राखण म्हणजे कलरग्याची झाडी, ती झाडी ते झाडी प्रयत्न वाढवावी. ती झाडी जी काही आहे, ते जंगल जे काही आहे तर ते प्रयत्नपूर्वक वाढवा, त्यात एक काठी तीही तोडून द्यावी असं आवाहन महाराजांनी केलं होतं. आणि यावरूनच महाराजांना जी काही वृक्ष संवर्धनाची आवड आहे तर ही आपल्याला समजून येते. मित्रांनो, याच गोष्टीमुळं या नवीन वनस्पतीला महाराजांच्या सन्मानार्थ हे त्यांच्याच नावावरून नाव दिलेलं आहे. मित्रांनो, थोडंसं या किल्ल्याविषयी देखील बघूया. किल्ला जो काही आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यातला आहे. एकेकाळचा म्हणजे गिरिदुर्ग प्रकारातला हा जो काही किल्ला आहे तर ह्याचं पूर्वीचं नाव खेळणा होतं. 12व्या शतकामध्ये किल्ल्याचं बांधकाम झालं असं सांगितलं जातं. अगदी त्या ठिकाणी शिलाहार राजवंशापासूनचा या किल्ल्याचा इतिहास आहे. मराठ्यांच्या इतिहासामध्ये किल्ल्याचं त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं स्थान होतं. अगदी काही वर्षांसाठी या किल्ल्याला राजधानीचा देखील दर्जा प्राप्त होता.
मित्रांनो, किल्ल्याचं जे काही नामकरण आहे तर ते खेळणा ह्याच्यावरून महाराजांनी विशाळगड ठेवलेलं आहे, तेही याच कारणामुळं. किल्ल्याचा आकार खरोखर त्याच्या नावाप्रमाणेच विस्तीर्ण आहे. 1999ला महाराष्ट्र सरकारनं जेव्हा त्या ठिकाणी ह्याला संरक्षित स्थानकाचा स्मारकाचा दर्जा दिलेला आहे तेव्हा त्यामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे की किल्ल्याचा आकार जो काही आहे तर तब्बल 333 एकरचा आहे. म्हणजे एकंदर गिरिदुर्ग प्रकारामध्ये एवढा मोठा किल्ला जो काही आहे तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, या किल्ल्यानं स्वराज्यामधल्या अनेक घटना ज्या काही आहेत तर त्या पाहिलेल्या आहेत, त्या घटनांचा हा किल्ला साक्षीदार देखील राहिलेला आहे. खरं तर विशाळगडाच्या इतिहासामधली एक खूप महत्त्वाची घटना म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा महाराज पन्हाळ्यावरून सुटले ना तेव्हा त्यांनी विशाळगड गाठला होता. याच काळामध्ये त्या ठिकाणी जे काही बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे जे काही मावळे आहेत 300 मावळे, तर त्यांनी बलिदान जे काही दिलं होतं तर ती खिंड देखील याच परिसरामध्ये. खरं तर किल्ला जो काही आहे तर त्याचं स्थान अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. कोकण आणि जो काही पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री यांना जोडणारा जो काही भाग आहे, विशेषतः अनुस्कुरा घाट आणि अंबा घाट, तर यांच्या मध्यभागी हा किल्ला आहे. एकंदर कोकणामध्ये जाणारे हे घाट रस्ते आणि कोल्हापूर शहर तर याच्यावर नजर ठेवण्यासाठी किल्ल्याचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याच किल्ल्याच्या या जाज्वल्य इतिहासामध्ये आता हे नवीन वनस्पती प्रजाती, एक युनिक अशी वनस्पती प्रजाती सापडल्यामुळं आणखी एक विशाळगडाच्या नावानं त्या ठिकाणी एक सुवर्ण क्षण म्हणता येईल तर तो नोंदवला गेलेला आहे. मित्रांनो, याच पद्धतीनं नवीन घटना ज्या काही आहेत तर त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच कळत राहतील. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून नवीन ज्या काही घडामोडी आहेत तर त्याबद्दलचं नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून ताबडतोब मिळत जाईल. धन्यवाद.